जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रभावी उपाययोजना राबवा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांचे निर्देश. रत्नागिरी, दिनांक एकवीस. जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस अंतर्गत जिल्ह्यातील पाणीविषयक सर्व क्षेत्रात अधिक प्रभावीपणे काम व्हावे यासाठी जलसंपदा विभागाने पुढाकार घेऊन कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आयोजित बैठकीत ते मार्गदर्शन करत होते. यावेळी अधीक्षक अभियंता महेश सुर्वे, कार्यकारी अभियंते गणेश सलगर, विवेक सोनार आदी उपस्थित होते. श्री सिंह यांनी कालवा सफाई, जलपुनर्भरण, कार्यालय स्वच्छता यासारख्या उपक्रमांची सुरुवात प्रत्येकाने स्वतःपासून करावी असे सांगितले. शासकीय कार्यालयांमध्ये स्वच्छता नियमित केली जाते का याची खात्री करावी. तक्रारींचे वेळेत निरसन, आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन, शेतकरी पाणी वापर संस्थांशी संवाद आणि सक्षमीकरणावर भर द्यावा, अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. शंभर दिवस कृती आराखड्यानुसार कामे करून परिणामकारकता वाढवावी, असंही त्यांनी नमूद केलं.